तो केंद्र में जो लोकपाल बनाना था, इसके लिए मैंने बहुत आंदोलन किया. आखिर विधान संसद में बिल पास हो गया और बिल के मुताबिक लोकपाल कानून बन गया.
नमस्कार, मी prashant kadam. आजचा व्हिडिओ आपण ज्या गोष्टीबद्दल करतोय ती केवळ एक बातमी समजू नका, तर हा एक मोठा जोक आहे या देशाच्या सर्वसामान्य लोकांच्या बाबतीत घडलेला आणि विशेषतः त्या लोकांच्या बाबतीत ज्यांना दोन हजार अकराचं अण्णा आंदोलन म्हणजे या देशातल्या भ्रष्टाचारमुक्त क्रांतीचं एक नवं स्वप्न वाटत होतं. कारण आज लोकपाल जे करतो आहे ते बघितल्यानंतर या सगळ्या लोकांच्यासाठी दोन मिनिटाच्या मौनाची श्रद्धांजली आपल्याला व्हावी लागेल अशी स्थिती आहे. आणि गंमत बघा की त्यावेळी ज्यांनी आंदोलन सुरू केलेलं होतं ते अण्णा हजारे आत्ता शांत आहेत, ते कुठल्याच गोष्टीबद्दल बोलत नाहीयेत, ते महाराष्ट्रातले आहेत आणि आत्ता ज्या गोष्टीमुळं लोकपाल चर्चेत आलेले आहेत ती व्यक्तीसुद्धा महाराष्ट्रीयन आहे. त्यांचं नाव आहे न्यायमूर्ती अजय खानविलकर. न्यायमूर्ती अजय खानविलकर यांच्यासोबत लोकपाल कमिटीमध्ये एकूण सात सदस्य आहेत आणि या सात सदस्यांना सत्तर लाखाची बी एम डब्ल्यू कार हवी आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा जे त्यांनी नोटिफिकेशन काढलेलं आहे अगदी स्पेसिफिकली कुठलं मॉडेल हवं, लेटेस्ट मॉडेल ज्याच्यामध्ये आसनाची व्यवस्था जी आहे ती सर्वोत्तम आहे, तेच मॉडेल आपल्याला हवं आहे हे या लोकपाल महोदयांनी नमूद करून ठेवलेलं आहे. म्हणजे भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणं हे ज्यांचं मूळ काम आहे आणि ज्यांचं मूळ काम काय आहे हेच मुळात या देशाला आजवर कळलेलं नाहीये. कारण याच्या आधी तुम्हाला कधी लोकपाल अशा एखाद्या केसमुळं आठवलेला होता का की ज्याच्यामध्ये त्यांनी अगदी तातडीनं कडक कारवाई केलेली आहे, ज्या कामासाठी त्यांना तिथं नेमलेलं आहे, ते कधीही घडलेलं नाहीये. आणि आता हे लोकपाल चर्चेत आलेले आहेत ते अशा बी एम डब्ल्यूच्या खरेदीमुळं. बरं, त्यातही गंमत अशी आहे की जर त्यांना अगदी कम्फर्ट असणाऱ्या गाड्या हव्या आहेत तर त्याच्यामध्ये त्यांना स्वदेशी गाड्या नको आहेत, जर्मन बनावटीची बी एम डब्ल्यू हवी आहे. म्हणजे एक प्रकारे पंतप्रधान मोदी देशामध्ये स्वदेशीचा नारा देत आहेत, मेक इन इंडियाचा नारा बुलंद करतायत आणि त्याच वेळी लोकपाल महोदय ज्यांचं काम या देशाच्या भ्रष्ट व्यवस्थेवरती निगराणी ठेवणं हे आहे, त्यांना मात्र अतिशय स्पेसिफिक मॉडेलच्या लेटेस्ट बी एम डब्ल्यू गाड्या हव्या आहेत.
म्हणजे अजय खानविलकर यांची एक अजून एक आठवण महाराष्ट्राला करून दिली पाहिजे. आज ज्यांच्यामुळं हे लोकपाल चर्चेत आलेलं आहे, हेच न्यायमूर्ती अजय खानविलकर जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये होते तेव्हा आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत ना, त्या निवडणुकांबद्दल एक अतिशय हार्श कमेंट त्यांनी त्यावेळी केलेली होती की निवडणुका आत्ता का होत नाहीयेत, अगदी पावसाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही निवडणुका घेऊ शकता, काय हरकत आहे. अर्थात त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं आणि त्यामुळं इतका आवेश जो आहे तो त्यावेळी हे न्यायमूर्ती महोदय दाखवत होते. पण ज्या क्षणी जुलैमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि सरकार बदललं त्यानंतर मात्र याच न्यायमूर्तींना आणि याच सुप्रीम कोर्टाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये व्हाव्यात याच्याबद्दलचा सपशेल विसर जो आहे तो पडलेला होता. मुद्दाम तुम्हाला ही बॅकग्राऊंड सांगतोय कारण या लोकपाल संस्थेवरती निवड झालेली ही व्यक्ती नेमकी कुठल्या पार्श्वभूमीची आहे, काय काम त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये केलेलं आहे हे तुम्हाला स्पष्ट व्हावं. आणि ही नावं लक्षात घ्या, न्यायमूर्ती अजय खानविलकर, न्यायमूर्ती एल एन स्वामी, न्यायमूर्ती संजय यादव, सुशील चंद्रा, न्यायमूर्ती आर आर अवस्थी, पंकज कुमार आणि अजय तिर्की हे या देशातले सात चेहरे असे आहेत की ज्यांना भ्रष्ट व्यवस्थेवरती निगराणी ठेवण्यासाठी नेमलेलं आहे, पण त्यांना आपल्या कामापेक्षा जास्त हौस आहे ती अशा सत्तर लाखांच्या बी एम डब्ल्यू खरेदी करण्याची. म्हणजे लोकपालसाठीचं जे वार्षिक बजेट आहे ते आहे साधारणपणे चव्वेचाळीस कोटींचं आणि या सात लोकांच्या सात बी एम डब्ल्यूवरती जवळपास पाच कोटी खर्च होत आहेत. म्हणजे बजेटच्या दहा टक्के खर्च त्यांना या गोष्टींवरती करायचा आहे. आणि जर या लोकपाल महोदयांनी ज्या कामासाठी त्यांना नेमलेलं आहे ते काम जर चोखपणे करून ही मागणी केली असती तरी देखील कदाचित आपण एका मिनिटासाठी ही गोष्ट त्यांची बाजूला ठेवू शकलो असतो. पण यांनी काम काय केलंय बघा, म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये लोकपाल अस्तित्वात आलं, त्याची नेमणूक झाली, त्याला उशीर का झाला याची एक वेगळी गोष्ट आहे, ती मी तुम्हाला नंतर सांगतो. पण आत्तापर्यंत आठ हजार सातशे तीन तक्रारी यांच्यापर्यंत आलेल्या आहेत, त्यातल्या केवळ चोवीस प्रकरणांची यांनी चौकशी केली आणि त्यातल्या सहा केसेसमध्ये अंतिम निकाल जो आहे तो त्यांनी दिलेला आहे. बरं, केसेस पण अतिशय फालतू फालतू, म्हणजे जेव्हा खासदार तृणमूल तृणमूलच्या खासदार महुआ मोईत्रा यांच्यावरती एका भाजप खासदारानं आरोप केलेले होते, कारण त्या थेटपणे उद्योगपती अदानींच्याबद्दल बोलत होत्या, थेटपणे भ्रष्टाचाराबद्दल बोलत होत्या, त्यावेळी महुआ मोईत्रा यांची पर्स कुठली आहे, त्या कुठल्या किमती गोष्टी वापरतायत याच्याबद्दलची तक्रार एक भाजप खासदार लोकपालाकडे करतो आणि त्याची दखल घ्यायला या लोकपाल महोदयांना वेळ होता.
म्हणजे इतक्या महत्त्वाच्या केसेस देशामध्ये घडतायत, भ्रष्टाचाराची किती मोठमोठी उदाहरणं. आणि लक्षात घ्या की पूर्वी जसा म्हणजे सिस्टीममधला भ्रष्टाचार होता त्याच्यापेक्षा मोठी भ्रष्टाचाराची कहाणी जी आहे ती कंत्राटांमध्ये दडलेली आहे. ठराविक लोकांनाच कंत्राटं मिळत आहेत, नियमबाह्य पद्धतीने मिळत आहेत. याच्याकडं मात्र लोकपालचं लक्ष नाही आहे आणि आपल्या बी एम डब्ल्यू कार कशा पूर्ण करता येतील तातडीनं त्याची हौस याकडं त्यांचं लक्ष आहे. सोळा ऑक्टोबरला या लोकपाल महोदयांनी एक पत्र पाठवलेलं आहे, टेंडर काढलेलं आहे त्यांच्यासाठीचं, ज्याच्यामध्ये बी एम डब्ल्यू थ्री सिरीजच्या three three zero L I या कार्स त्यांनी मागवलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये स्पेसिफाय करण्यात आलेलं आहे की M Sport model with a long wheel base, white colour and on road price of about seventy lakh. म्हणजे या कार ज्या आहेत त्या म्हणजे याच टेंडरमध्ये असं म्हटलेलं आहे की सात दिवसामध्ये त्यांच्या ड्रायव्हरचं ट्रेनिंग प्रोग्राम जो आहे तो पूर्णपणे कंप्लीट व्हावा, covering familiarisation with control feature and safety system. आणि किती दिवसामध्ये त्यांना डिलिव्हरी हवी आहे या सगळ्याची, तर साधारणपणे तीस दिवसामध्ये, म्हणजे शक्यतो दोन आठवड्यामध्ये आम्हाला या बी एम डब्ल्यू कार द्या, पण तीस दिवसांपेक्षा त्याला उशीर नको, अशी स्पेसिफिक अट सुद्धा त्यांनी याच्यामध्ये नमूद करून ठेवलेली आहे. वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया येत आहेत. काँग्रेसचे नेते आणि माजी गृहमंत्री पी चिदंबरम यांनी काय म्हटलंय, When judges of the Supreme Court are provided modest sedans, why do the chairman and six members of the Lokpal require B M W cars? Why spend public money to acquire these cars? I hope that at least one or two members of the Lokpal have refused or will refuse to accept these cars. सोबतच काँग्रेसचेच नेते राज्यसभा खासदार अभिषेक मनु संघवी सांगतायत, कारण त्यांच्याच वडिलांनी एल एम सिंघवी यांनी एकोणीसशे साठमध्ये पहिल्यांदा लोकपालची ही संकल्पना मांडलेली होती. आणि ज्या लोकपालचं काम म्हणजे काही लोक हा पण बचाव करतायत की म्हणजे नियमानुसार प्रोटोकॉलनुसार लोकपालचं जे पद आहे ते सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींच्या इक्वल असतं आणि म्हणून त्यांना ज्या सुविधा दिल्या जात आहेत त्या यांना पण मिळाव्यात. पण मुळात आपण एक गोष्ट विसरतोय की सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींपेक्षा लोकपालकडनं असलेल्या अपेक्षा या वेगळ्या आहेत. भ्रष्टाचाराबद्दल काम करताना किमान आधी आपलं काम करून नंतर अशा पद्धतीची हौस दाखवणं हे एक वेळा आपण समजू शकलो असतो, पण ते इथं होताना दिसत नाही. आणि म्हणून हा लोकपाल आहे की जोकपाल आहे की या देशावर झालेला शोकपाल आहे. आणि अजून एक गंमत, दोन हजार तेरामध्ये ज्यावेळी हे आंदोलन झालेलं होतं त्यावेळी यू पी ए सरकारला प्रचंड बदनाम केलं. हा कायदा त्यावेळी कसा हवा होता माहिती आहे तुम्हाला?
जो पंतप्रधानांच्या वरती असेल लोकपाल आणि या लोकपालला पंतप्रधान किंवा इतर कायदेमंडळाच्या अधीन असण्याची काही गरज नसेल अशा पद्धतीचा कायदा त्यावेळी अरविंद केजरीवाल आणि इतर मंडळींना हवा होता. त्याच्यासाठी लागणारं टू थर्ड मेजॉरिटीचं मॅन्डेट सुद्धा यू पी ए सरकारकडे नव्हतं राज्यसभेमध्ये, पण तरी देखील ही हट्ट अशा पद्धतीचा आग्रह जो आहे तो त्यावेळी त्यांनी आंदोलनामध्ये केलेला होता. आणि नंतर मोदी सरकार आलं त्यावेळी त्यांनी किती वेळ लावला माहिती आहे तुम्हाला? दोन हजार एकोणीसमध्ये म्हणजे पहिल्या टर्मच्या निवडणुकांना जेव्हा सामोरं जायचं होतं त्यावेळी घाईघाईमध्ये लोकपालला मंजुरी देण्यात आली आणि अतिशय नावापुरता कमकुवत कायदा करण्यात आला आणि नियुक्ती करण्यात आली. सात वर्ष हा मुद्दा जो आहे तो स्वतः पंतप्रधान मोदींच्या कार्यकाळामध्ये प्रलंबित होता. या देशाला लोकपालच नव्हता आणि त्याची नियुक्ती पहिल्यांदा झाली आहे ते दोन हजार वीसमध्ये. अजय खानविलकर हे आत्ता दोन हजार चोवीसमध्ये तिथं नियुक्ती झालेले आहेत आणि त्यांना अशा पद्धतीच्या या बी एम डब्ल्यू कार्स हव्या आहेत. आठ हजार तक्रारींपैकी केवळ सहा प्रकरणांचा निकाल काढून. त्यामुळं मी जसं म्हटलं की अण्णा हजारे आज शांत आहेत. भ्रष्टाचार विरोधी आंदोलन म्हणून ज्या आंदोलनाकडे आपण बघत होतो त्या आंदोलनामधून जन्मलेला लोकपाल आज अशा पद्धतीच्या बातम्यांमुळे चर्चेत येतोय. खरंच मनापासून आज अस्वस्थ वाटतंय अशा पद्धतीचा हा सगळा विरोधाभास बघून. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया काय आहे आणि लोकपाल आपल्या या सगळ्या कामामध्ये मोदी सरकारचं फक्त बाहुलं बनलेलं आहे का? तुमची कमेंट आणि एक शब्द अण्णा हजारेंसाठी जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.